हो.
हे काय पहिल्यांदा आमच्यावर हे होत नाहीये. माझ्या तीन भगिनी विजया पाटील, रजनी इंदुलकर आणि नीता पाटील, त्यांच्यावर ही अशाच रेड केल्या होत्या. काय माझ्या बहिणींची चूक होती? माझ्या बहिणी ना राजकारणात आहेत, ना माझ्या बहिणी कुठलं चुकीचं काम करतायत, ना कुठला व्यवसाय आहे. ज्या पद्धतीने माझ्या तीन भगिनींवर रेड्स केल्या, घरात त्यांची नातवंड होती, कुटुंबातले लोक, आमचे तिन्ही दाजी, त्यांचा काही दूर दूर तक काही संबंध नाही, पण ज्या पद्धतीने आमच्या तीन भगिनीवर अन्याय केला, तसंच आज पुन्हा एकदा आमच्या घरातले सगळ्यात मोठे बंधू राजेंद्र पवार यांची ही जी कंपनी आहे त्याच्यावर आज रेड झाली आहे. राजूदादा ही नाही आहेत, ते बाहेर आहेत आणि रोहित ही बाहेर आहे, म्हणजे तिथले दोन्ही करते पुरुष नसतानाही ही एवढी मोठी रेड झाली. ठीक आहे, हरकत नाही. आम-, माझं एकच म्हणणं आहे की आमच्याकडून अर्थातच पूर्ण सहकार्य होईल. माझ्या बहिणींनी, तिघी बहिणींनीही सहकार्य केलं होतं आणि आज आमचे बंधुराजही नक्की सहकार्य करतील. आणि ज्या पद्धतीने ही दडपशाही आणि सुडाचं राजकारण चाललंय हे अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात कधी असं सुधा, सुर-, सुडाचं राजकारण झालं नाही, आमच्याकडून तर कधीच झालं नाही, इतके वर्ष आम्ही सत्तेत राहिलो आणि कधी करणारही नाही. पण ज्या पद्धतीने आमच्यावर हल्ला करतायत, आणि हा फक्त आमच्यावर हल्ला नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून तुमच्याच चॅनलवर एक बातमी मी स्वतः पाहिलेली आहे की नऊ जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के ह्या ज्या रेड्स होतात तेव्हा हा ईडी म्हणजे आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी हे जे होतं ते विरोधी पक्षावर होतं, हे मी म्हणत नाहीये, तुमचे सगळे चॅनल्स वर्तमानपत्र म्हणतात. त्यामुळे दुर्दैवी आहे, पण आमच्याकडून सगळ्या ज्या एजन्सीज असतील, कुठलीही एजन्सी असेल, आमच्याकडून अतिशय प्रांजळपणे पूर्ण सहकार्य होईल.
दुसरा प्रश्न आहे, भाजपचे सुनील कांबळे यांनी एक पोलीस शिपाईला मारहाण केली, त्यामुळे राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनाही मारहाण केली, त्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतो.
हे अतिशय दुर्दैवी आहे. माझी अतिशय प्रांजळपणे विनंती आहे या राज्याच्या गृहमंत्र्याला की या वर्दीचा मान आपण ठेवला पाहिजे. महाराष्ट्रात मला महाराष्ट्र पोलीसवर प्रचंड आदर आणि प्रेम आहे आणि आज आपण सगळे सुखात झोपतो कारण का ही मोठी पोलीसची यंत्रणा काम करते आणि त्या वर्दीचा असा अपमान होत असेल तर हे महाराष्ट्राला न शोभणार आहे. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे, ह्या तुमच्या पक्षातला माणूस आहे आणि तो कुठल्याही पक्षातला माणूस असेल तरी ते चुकीचंच आहे आणि त्यातून सत्तेत असलेल्या गृहमंत्र्यांच्या पक्षातला माणूस जर असं करत असेल तर देवेंद्रजी आपको जवाब देना पडेगा.